नमस्कार ठेवीदार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलला. तर आज आपण जे सुरेश कुटे सर लाईव्ह आलेले होते, लाईव्ह येऊन त्यांनी नेमकं ठेवीदारांना काय संबोधित केले आणि त्यांना शांततेचं आवाहन केलेलं आहे, तेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, जेणेकरून या संदर्भातली जी नवीन येणारी माहिती ती सर्वात अगोदर आपल्यापर्यंत येत राहील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाऊन जाणून घेऊया की नेमकं सुरेश कुटे सर काय म्हणताय. ओके.
नमस्कार, परत मी आपल्या भेटीला आलोय. आपल्या ज्या कालच्या एकवीस तारखेचा जो विषय होता त्या विषयाला अनुसरून तुम्हाला काही गोष्टी क्लिअरिफिकेशन द्यायचं आहे. कुणाच्या मनामध्ये काही संभ्रम आहेत ते संभ्रम काढण्यासाठी मी आपल्या समोर आलोय. कारण एकवीस तारीख ही आपली फुल अँड फायनलच होती. त्याच्या अगोदर मी कॉन्फिडंटली आपल्या समोर सगळ्या गोष्टी मांडलेल्या होत्या की त्या दिवशी आपल्याला आपले फंड्स वाटायला चालूच होणार होते. की फक्त टेक्निकल काही इन्सिडेंट घडल्यामुळं की जे आपल्या माध्यमातून ज्या गोष्टी घडल्या की ज्याच्यामुळं लिगल कंप्लायन्सेसचा पार्ट थोडा वाढला की ज्या जेणेमुळं तो डिले होत गेला आणि त्या डिलेच्या माध्यमातून आपली ही तारीख पुढं पोस्टपॉन झाली. विषय एवढाच आहे त्याच्यामध्ये, बाकी विषय कुठलाच नाहीये. कारण जो बीजीचा विषय होता तो कंप्लायन्सेस कंप्लीट केला, त्याच्यामध्ये पण आम्ही तुम्हाला जे व्हर्बिएज या सगळ्या गोष्टी ओपन दाखवल्या, त्याच्यामध्ये पण बऱ्याचशा कस्टमरनी त्या बँकरला मेल गेल्यामुळे तिथेही आमचे चार दिवस होल्ड लागला होता, पण ते आम्ही कव्हरअप केलं म्हणून हँड टू माउथ मध्ये आम्ही या एकवीस तारखेपर्यंत आलो होतो, पण तोही आम्ही कव्हर केला. कारण सर्वजण ताबडतोब ऍक्शन घेऊन पुढे मेल करतात, तो तोही आम्ही थांबवला. ह्या मधली इव्हेंट जो झालाय आपला माजलगावमध्ये की त्याच्यामुळं तो लिगल कम्प्लायन्सेस आला, पण तोही आमच्या लिगल टीमनं दिवस रात्र एक करून त्या दीड दिवसामध्ये ती कंप्लायन्सेस पुटअप करून फुल अँड फायनल केली आणि तो त्या जागेवरचाही कंप्लायन्सेस तिथंही फुल अँड फायनल केली आणि त्याच्यातून आपण व्यवस्थित पद्धतीने पुढे आलो. आणि बीजीमुळं आरबीआय कडून जो फंड रिफ्लेक्ट करायचा आहे तो पुढे गेलेला आहे, ती प्रोसेस संपली. आता ती प्रोसेस संपल्यामुळं ते खाली लोकल ऑथॉरिटीकडे आलं आणि हा लिगल आल्याबरोबर अगोदर लिगल कंप्लायन्सेस पाहिले जातात आणि ते त्यांनी बघितल्यानंतर ही ऑनलाईन कंप्लायन्सेस दिसल्यामुळं पटपटपट त्या सगळ्या गोष्टी पुढे आली. पण त्या सगळ्या गोष्टी आम्ही पूर्ण फायनल केलेल्या आहेत. येणाऱ्या काही दिवसामध्ये पेमेंट रिफ्लेक्ट होऊन आपल्याला वाटपही चालू होईल. ब्रँचेस चालू केलेल्या आहेत, ब्रँचेस आपण सहकार्य करा. आपल्या एफडी रिन्युअल असतील, बाकीच्या गोष्टी असतील त्या तुम्ही चालू करा. आम्ही वारंवार आपल्या समोर आलेलो, शिष्टमंडळासमोर आलेलो, सगळे इव्हिडन्स दाखवलेले आहेत. सन्माननीय एस पी साहेबांच्या माध्यमातून जे शिष्टमंडळ तयार आहे त्यांना कंटिन्यू मी अपडेट देतोय सरांनाही, आणि त्या अपडेटच्या माध्यमातून ह्या गोष्टी होत आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, The कुठे कुठं कुठंतरी काम फायनल स्टेजला आल्यानंतर काहीतरी शेवटच्या क्षणाला काहीतरी आतापर्यंत अनुभव आहे, काहीतरी घटना घडतायत. तर माझी विनंती आहे आपल्याला, आमचे द्यायची खूप तकतक आहे, खूप मजा आहे. फक्त आपण थोडं पेशन्स ठेवून सहकार्य करा, अफवावर विश्वास ठेवू नका. हे एवढं मी आपल्याला सांगतोय. येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्या अकाउंटवर आपले फंड यायला चालू होतील. आणि मी काल सन्माननीय साहेबाला माझा शब्द गेला की जसं माझ्या अकाउंट रिफ्लेक्ट झालं मी तसं माझं स्टेटमेंट काढून पहिलं मी आपल्या समोर शिष्टमंडळासमोर येऊन दाखवलं. आणि शिष्टमंडळालाही माझा शब्द आहे की मी दर चार दिवसाला, पाच दिवसाला, तीन दिवसाला तुमच्या समोर बसायला तयार आहे की जे माझे एव्हिडन्स आहेत ते घेऊन मी बसतोय आपल्या समोर. त्यामुळे आपण याच्यामध्ये किंतु परंतु आणू नका आणि सहकार्य करा. बिलकुल कुठला डाऊट नाहीये, सर्व डाऊट्स क्लिअर झालेत. पण कोणत्याही फंड रेज करताना त्याला लिगल कंप्लायन्सेस असते, ती लिगल कंप्लायन्सेस हा पार्ट आहे, तो कुठली गोष्ट नाहीये आणि तो पार्ट कम्प्लीट होत आलेला आहे. फक्त सडनली ती गोष्ट घडली की ज्याला आम्ही गेल्या पंधरा दिवसापासून टॅकल करत आलो होतो, मग सडनली त्याच दिवशी घडली की जे जे की आम्ही फायनल स्टेजला होतो, पण ते पण ऑफलाईन नंतर ऑनलाईन मध्ये आल्यानंतर ताबडतोब त्या सगळ्या गोष्टी वाढल्या. पण त्याच्यावर आपण मात केलेली आहे खूप चांगल्या पद्धतीनं की जेणेकरून आपण ह्या सगळ्या गोष्टी फायनल करत आणलेल्या आहेत. याला कुणीही वेगळं घेऊ नका. ज्यावेळेस आम्ही समोर येतो समोर येतो म्हणूनच व्हायलन्स क्रिएट होतो आणि व्हायलन्स क्रिएट होतो म्हणजेच ही सत्यता आहे. की जर आपण समोर आलोच नाही तर व्हायलन्स होणारच नाही, व्हायलन्स नाही झाला तर मग ती सत्यता होतच नाहीये. तर त्यामुळे आपण त्याला वेगळं घेऊ नका, कुणीही वेगळं घेऊ नका. एकमेकाला मोरल सपोर्ट देऊन त्याला पॉझिटिव्हिटी पसरून तुम्ही त्याला सहकार्य करा आणि सगळ्या ब्रँचला सहकार्य करा. आमच्या ब्रँच चालू आहेत, डेली ब्रँच मॅनेजरची आम्ही मिटिंग घेतोय संध्याकाळी, रोजचे नवीन त्यांना काय करायचे वर्किंग ते सांगतोय आम्ही त्यांना. या माध्यमातून आपल्याला मी आवाहन करतो की आपण त्यांनाही सपोर्ट करा. आजही आपल्या सगळ्या ब्रँच उघडलेल्या आहेत, काही एक दोन ब्रँच उघडायच्या राहिल्या, त्या कस्टमरला माझी विनंती आहे की आपण सपोर्ट करा, बिलकुल इंडिव्हिज्युअल घेऊ नका, या लाखो ठेवीदारासाठी सपोर्ट करा आणि ती ब्रँच उघडायच्या चाव्या तुम्ही हँडओव्हर करा, एवढी विनंती या माध्यमातून करतो आणि thank you.